तर एक आपण बघतो की डायलिसिस हा प्रकार भरपूर प्रचलित आहे की आणि खूप लोकांना डायलिसिसची गरज पडते. तर डायलिसिस म्हणजे नेमकं काय असते आणि त्या प्रोसेसमध्ये काय होते आणि ते कोणाला त्याची गरज पडते, हे एक थोडक्यात सांगा.
तर डायलिसिस म्हणजे एक साध्या ह्याच्यात सांगितलं तर एक किडनी आहे असं समजा की त्या गृहस्थाची किंवा त्या पेशंटची किडनी निकामी झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या शरीरातलं जे अहितकारी घटक आहे त्याचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की ते नॉर्मली तो जगू नाही शकणार.
हम्म. हम्म.
मग अशा वेळी आपल्याला ते त्या घटकांचं प्रमाण कमी करायचं आहे. मेनली म्हणजे युरिया, क्रिएटिनिन आणि अनेक प्रोटीन्स असतात. तर त्यामध्ये काय करतो आपण, शरीरातलं एक नसेमध्ये हे टाकून I V line त्या मशीनमध्ये रक्त टाकतो. तिथे त्या डायलिसिस मशीनमध्ये त्याचं शुद्धीकरण होतं.
हम्म.
त्याच्यामध्ये डायलिसिसमध्ये काय असतं, एक फिल्टरेशन असतं, फिल्टर असतं, जसं पाण्याचं फिल्टर आहे, त्यातनं ते बरेचसे इलेक्ट्रोलाइट्स आणि हे काढून घेतात आणि ते शुद्ध झालेलं ब्लड हे परत मग आपल्या शरीरामध्ये येतं.
हम्म. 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 परत आपण परत सोडतो त्याला.
हा, त्या मशीननीच. ही क्रिया साधारण चार साडेचार तास चालते. त्याच्यामध्ये जवळजवळ संपूर्ण ब्लड एक सर्क्युलेशन होऊन जातं आणि शुद्धीकरण होऊन जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आता एकदा हे शुद्ध केलेलं ब्लड साधारण परत गढूळ व्हायला, म्हणजे आता गढूळ शब्द वापरू, एक एक आठवडा तरी लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता संपूर्ण तेवढंच गढूळ लेवल परत नाही आली पाहिजे, कारण त्याचे विपरीत परिणामांचं मग हे जास्त होतं साईड इफेक्ट्स.
हम्म. हम्म.
म्हणून आपण आठवड्यातून दोन वेळा डायलिसिस सजेस्ट करतो.
हम्म.
तर हे चांगल्या सेंटरवर, चांगल्या मशीनवर योग्यरित्या डायलिसिस नियमित केलं तर तुम्हाला शम्मी कपूर नावाचा हिरो आठवत असेल, त्या गृहस्थाने वीस वर्ष काढली डायलिसिसवर.
हम्म. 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 म्हणजे सतत डायलिसिस करून वीस वर्ष जगला.
हो, तो त्यांनी सिनेमात कामं केले, गाणं बिणं, म्हणजे आता शम्मी कपूर वॉज चॉकलेट हिरो.
बापरे. हा,
तर या त्या लेव्हलचं लाईफ आपण घेऊ शकतो डायलिसिसवर, as good as normal life.
घेऊ शकतो. म्हणजे as good as normal life.
पण हे केव्हा, जेव्हा आपण सगळं योग्यरित्या डायलिसिस जेव्हा पाहिजे तेव्हाच करतो आहे, इतर त्याचं मेडिकेशन सोबत घेतो आहे.
हम्म हम्म हम्म. हा, म्हणजे सगळं पत्त्या पत्त्या आपण जे आहे डूज अँड don't सगळं फॉलो केल्यानंतर वीस वर्ष जगू शकतो, म्हणजे खूप मोठं उदाहरण आहे. म्हणजे थोडक्यात जे किडनी फिल्ट्रेशनचं काम करते ते आउटसाइड बॉडी एक मशीन फिल्ट्रेशनचं काम करेल, हे थोडक्यात सांगायचं म्हणजे असं राहील.
बस, मशीन फिल्टर, एक्झॅक्टली.
ओके.
आता तर आधुनिक कसं आलंय, अजून एक्सपेरिमेंट फेजमध्येच आहे. एक छोटंसं मोबाईलपेक्षा थोडंसं मोठं एक पॉकेट डायलिसिस आहे, खिशामध्ये ठेवून द्यायचं आणि ते चोवीस तास चालू राहतं.
अच्छा,
म्हणजे ते बाहेरच किडनी लावली आहे बस, हा बस बस, त्याचं ते बॅटरी असते, ती चार्ज करून एकदा टाकले की सहा महिने त्याला बघायचं काम नाही, फक्त ते बाहेर राहणार.
म्हणजे बाहेर किडनी, एक्सटर्नल किडनी लावल्यासारखा. हम्म.
आणि त्याच्यामुळे माणूस नॉर्मल खेळू शकतो, फुटबॉल खेळू शकतो, स्विमिंग करू शकतो, सगळंच करू शकतो.
गुड.
ते अजून यायचं आहे भारतात, पण येईलच, आज न उद्या येणारच आहे.
ओके.